shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 17 एप्रिल, वार बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहेत रामनवमी. रामनवमी ही चैत्र मासातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला साजरी केली जाते आणि म्हणूनच हा दिवस श्री रामनवमी म्हणून साजरा केला जातो. श्रीरामांचा जन्म हा दुपारी झाला म्हणून दुपारी श्रीरामाची पूजा ही केली जाते. तसेच या तिथीला आदिशक्ती देवी दुर्गेची देखील पूजा केली जाते. मान्यतेनुसार प्रभू श्रीरामांची पूजा केल्याने व्यक्तीला जीवनात सुख समृद्धी प्राप्ती होत असते. तसेच या दिवशी अनेक उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला उद्या रामनवमीला अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व दोष, संकट, अडचणी, वाईट कर्म, पापांचा नाश होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्याचा जो दिवस आहे बुधवार, तर हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या तिथीला अनेक योग जे आहेत तर ते सुद्धा जुळून आलेले आहेत. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे. कारण चैत्र नवरात्रीमधला हा नववा दिवस म्हणजेच रामनवमी म्हणून आपण साजरी करत असतो. या दिवशी पहा, आपण अनेक सेवा करत असतो, अनेक प्रकारचे उपायसुद्धा करत असतो आणि जेव्हा आपण हे उपाय आणि सेवा करत असतो तेव्हा त्या उपायांचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त व्हावं यासाठी आपल्याला उद्या सकाळीच अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने बघा, आपल्यामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल, काही अडचणी असेल, कळत नकळत काही वाईट कर्म आणि पाप आपण केलेले असेल तर त्यातून मुक्ती मिळण्यासाठी, त्याचबरोबर गरिबी आणि दरिद्री ही निघून जाण्यासाठी आणि मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उद्याच्या दिवशी जे पण तुम्ही छोटे मोठे उपाय करणार आहे ते उपाय केल्याने त्याचं फळसुद्धा तुम्हाला निश्चित प्राप्त होण्यासाठी आपलं शरीर हे शुद्धीकरण होणं तितकंच महत्त्वाचं आहे. जर आपलं शरीर आणि मन हे शुद्ध असेल तर आपण काही उपाय आणि सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला तुरंत मिळत असतं.
तर तुम्हाला उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, यामुळे सकाळी लवकर उठून तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. आता हे पाणी तुम्हाला थंड घेता आलं तर आवर्जून थंड पाण्याने स्नान करा. थंड पाणी घेणं शक्य नसेल तर तुम्ही गरम पाणी घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतरनं या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे तुळशीपत्र. उद्याच्या दिवशी तुळशीपत्राला विशेष महत्त्व आहे, यामुळे उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीपत्र हे आवर्जून टाकायचे आहे. त्याचबरोबर उद्या आपण श्री प्रभू रामांना जो नैवेद्य दाखवणार आहे त्यावरती सुद्धा तुळशीपत्र तुम्हाला न चुकता ठेवायचे आहे, कारण या दिवशी तुळशीपत्रांना विशेष महत्त्व दिलं जातं. तर आपल्याला एक तुळशीचं पान हे आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर लाल चंदन किंवा पिवळं चंदन तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा चिमूटभर टाकायचं आहे. तसेच गंगाजल किंवा गोमूत्र असेल तर त्या दोघांपैकी एक तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. गोमूत्र असेल तर अतिशय उत्तम, कारण या दिवशी गोमूत्राला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं आणि जेव्हा तुम्ही गोमूत्र टाकून ही स्नान करतात तेव्हा तुमच्यामध्ये असणारे सर्व दोष, नकारात्मकता ही निघून जाते. तुळशीचा पान टाकल्याने प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनातील सगळ्या अडचणी, वाईट कर्म आणि पापांचा नाश होतो. म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या तीन वस्तू टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. आता हे स्नान करताना बरेच जण चुकीचं स्नान करतात. कोणी कोणी डायरेक्ट डोक्यावरती पाणी घेतं, कोणी गुडघ्यावरती पाणी घेतं आणि हे स्नान करत असतात. परंतु चुकूनही आपल्याला डायरेक्ट डोक्यावरती किंवा गुडघ्यांवरती हे पाणी ओतायचं नाही. सर्वप्रथम उजव्या खांद्यावरती, नंतर डाव्या खांद्यावरती आणि डोक्यावरून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला एका मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे, तो म्हणजे जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्रात तुम्हाला कंटिन्यू जप करत हे स्नान करायचं आहे. हे स्नान करून झाल्यानंतरनं तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्ण किंवा प्रभू श्रीरामांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांच्यावर तुम्हाला पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे पिवळे वस्त्र असेल तर पिवळे वस्त्र तुम्हाला परिधान करायचे आहेत. प्रभू श्रीरामांना पिवळे फुलं, त्याचबरोबर पिवळे कलरचे नैवेद्य जे असतात ते तुम्हाला अर्पण करायचे आहेत. नैवेद्य अर्पण करताना त्यावरती तुम्हाला आवर्जून एक तुळशीपत्र जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला ठेवायचं आहे आणि असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला ज्या पण सेवा करायच्या आहेत त्या सेवा तुम्ही करू शकतात. जसे की उद्याच्या दिवशी पहा, रामरक्षा स्तोत्र वाचायला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त वेळा रामरक्षा स्तोत्राचं पठण हे करायचं आहे. त्याचबरोबर उद्या आपल्याला रामांची आरती करायची आहे. सुख समृद्धी आणि संपत्ती वाढीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये हनुमानांचा फोटो असेल, तसेच माता जानकी लक्ष्मीजींचा फोटो असेल तर त्यांचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. तसेच उद्याच्या दिवशी स्नान केल्याने सूर्यदेवाला सुद्धा तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला पूजेला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही या पद्धतीने स्नान करून पूजा, उपाय आणि सेवा केल्या तर त्याचा तुम्हाला 100% फळ प्राप्त होईल. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकट, अडचणी, दोष, नकारात्मकता ही निघून जाते आणि दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होते. म्हणून सर्वांनीच उद्याच्या दिवशी हा उपाय नक्की करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.